तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
वाढदिवसानिमित्त सगळेच सगळ्यांना आमदार होण्यासाठी शुभेच्छा देतात, मात्र पक्षानं तुमच्यासाठी निर्णय घेतला तर अडचणी न आणता तुमच्या पाठीशी राहीन असा शब्द ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत यांनी दिलाय. आता हे निर्णय माजी खासदार विनायक राऊत यांच्या हातात आहेत हे लक्षात ठेवा असं सांगायलाही ते विसरले नाहीत. पाहुयात संदेश पारकर यांच्या वाढदिवस सोहळ्यात काय घडलंय.
सन्माननीय संदेशभाई पारकर यांचा या ठिकाणी वाढदिवस. आज आपण सर्वजण त्यांना खऱ्या अर्थाने युवा नेतृत्व जसं म्हणतो आणि जसं दिसण्यामध्ये युवा नेतृत्व आहे, मला वाटतं विचारही युवा नेतृत्वासारखे निश्चितच आहे. स्पष्टपणे बोलणं म्हणजे त्या ठिकाणी कोणतीही भाडविना न ठेवता ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती चुकत असेल, काय असेल, काय करायला पाहिजे हे स्पष्टपणे बोलणं हे निश्चित संदेश पारकर यांची त्या ठिकाणी खासियत आहे. म्हणजे मनात एक आणि बाहेर एक अशा पद्धतीने संदेश पारकर यांनी कधी त्या ठिकाणी काम केलेलं नाहीये. आणि कार्यकर्त्याला जीवाला जीव देणार, मला वाटतं आम्ही त्यावेळी शिवसेनेत होतो आणि आजही आठवतं की सत्यविजय भिसेची ज्यावेळी हत्या झाली त्या हत्येमधनं संदेश पारकरला जे दुःख झालं आणि त्या कार्यकर्त्यासाठी सुद्धा जरी आपल्यातनं गेला तरी त्याच्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी लढाई केली ही जिल्ह्यातील जनतेने पाहिलेली आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यावरती प्रेम करणारा असेल या दृष्टिकोनातून जर संदेश पारकरांचा विचार केला त्या जिल्ह्यामध्ये जे जे लोक आपण या ठिकाणी काम करतो आहे, मला वाटतं जास्तीत जास्त संघर्ष जर आमच्यामध्ये कोणी केला असेल तर तो संदेश पारकर यांनी केलेला आहे. त्याचं नाव जरी संदेश असेल तरी त्याचं आज जर नाव ठेवायचं असेल तर संघर्ष हे नाव संदेश पारकरांना निश्चित साजेसं ठरेल. म्हणजे कधी त्याने संघर्ष करायला मागे पुढे पाहिलेलं नाहीये, संघर्ष त्या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं कॉलेज जीवनामध्ये सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे, कणकवली कॉलेजमध्ये सुद्धा मग त्या ठिकाणी विद्यार्थी परिषदेची त्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाची निवडणूक असेल काय असेल, ज्या ज्या जबाबदारी संदेश पारकर यांनी घेतल्या त्या त्या विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा आज त्या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार येतोय. परवाच्या दिवशी देवगडला झाला, काल वैभववाडीमध्ये झाला. निश्चित संदेशभाई तुमच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आहे की दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना जे पहिले तीन क्रमांक या तालुक्यामध्ये आले आहेत, मग कॉलेज ज्युनियर कॉलेजचे असतील, मग हायस्कूलचे असतील, ह्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही शुभेच्छा देताय. आणि खऱ्या अर्थाने आज जे गुणवंत विद्यार्थी आहात तुम्ही निश्चित सर्व विद्यार्थ्यांना ह्या संदेशभाई पारकरांच्या वाढदिवसानिमित्त एकच सांगेल की तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांनी एक ध्येय निश्चित करा आणि या ध्येयापर्यंत जाण्याचा प्रयत्न यशस्वी होईपर्यंत त्यासाठी जो जो काही तुम्हाला संघर्ष करावा लागेल, ज्या पद्धतीने राजकारणामध्ये यशस्वी होण्यासाठी सन्माननीय संदेशभाई आजपर्यंत जी अविरत मेहनत घेत संघर्ष करतायत, त्याचप्रमाणे तुम्हाला या विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा यशस्वी होण्यासाठी तुम्हाला हा संघर्ष करावा लागणार आहे आणि त्यासाठी तुमच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत या उपलब्ध नोकऱ्याप्रमाणे आपल्याला चांगलं शिक्षण कसं घेता येईल या दृष्टिकोनातून तुम्ही त्या पद्धतीने जर प्रयत्न केले तर तुमचं त्या ठिकाणी करिअर निश्चितच या ठिकाणी चांगलं होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करावेत अशा प्रकारची विनंती करतो आहे. आणि संदेश पारकर यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देत असते, कारण संदेश पारकर यांना मलाही म्हणजे आमचा वाढदिवस असतो त्यावेळी सर्वजण आम्हाला शुभेच्छा देतात. सतीश सावंत तुम्ही आमदार झाले पाहिजे, संदेशभाई तुम्हाला पण आज शुभेच्छा देतात की तुम्ही आमदार झाले पाहिजे. पण मी सांगतो की तुमची ज्या ज्यावेळी पक्ष विचार करेल त्याच्यामध्ये अडचण आणण्याचं काम आज शुभेच्छा देतेवेळी आम्ही कधीही करणार नाही, हा शब्द आज तुम्हाला आम्ही देतो आहे. कोणतरी आज यामध्ये आमच्यामधला कुठे असेल आणि शेवटी शुभेच्छा जरी आम्ही दिल्या तरी शेवटी संदेशभाई हे सगळं राऊत साहेबांच्या हातात आहे. राऊत साहेब जे ठरवतील तेच होणार आहे. मग तुम्हाला असू दे आम्हाला असू दे, पण सर्वांनी मिळून या ठिकाणी आमच्यामधला कोणी असेल, उद्या संदेश मोठा होत असेल तर संदेश सोबत आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. फक्त वाढदिवसापुरती आपण शुभेच्छा देऊन चालणार नाहीये. आणि ज्यावेळी या शुभेच्छा प्रत्यक्ष आपल्याला याची अंमलबजावणी करावी लागेल त्यावेळी आपण सर्वजण संदेश सोबत राहूया एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सन्माननीय संदेशभाई पारकर यांना उत्तम असं निरोगी दीर्घायुष्य लाभू दे अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.